नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान पाटील भुमरे यांनी कारकीन तालुका पैठण येथे भेट दिली असता त्यांचा ग्रामस्थांच्या वतीने बद्रीनाथ पाटील लिपाणे आबा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी बोलताना खासदार संदीपान भुमरे यांनी सांगितले की जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने मी छत्रपती संभाजीनगरचा खासदार म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून आलो असून मी छत्रपती संभाजीनगरसह जिल्ह्यामध्ये विकासांच्या विविध योजना आणणार असल्याचं सांगितलंय. यावेळी खासदार भुमरे यांचं औक्षण करून कुमारी भक्ती लिपाणे, गीता लिपाणे या दोघींनी या प्रसंगी जिल्हा दूध संघाचे संचालक नंदू काळे, दामूअण्णा नवपुते, बद्रीनाथ लिपाणे पाटील तसेच उपसरपंच जालिंदर लिपाणे, मनोहर लिपाणे, आकाश लिपाणे, प्रल्हाद लिपाणे, तात्या नवले सह अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, P J Marathi news, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.